त्यानंतर फायनली आम्ही पोचलेलो आहे नवरी मुलीच्या गावामध्ये. आणि प्रथमेशची एंट्री तर फारच राडा झाली होती, म्हणजे सगळ्यांचे छानच एकदम मस्त मस्त फीडबॅक आले त्याला. तर तुम्ही पुढे व्हिडिओमध्ये बघाल. हे बघा कसा एकदम सूट बूटमध्ये आला एकदम. आणि आम्ही एवढेच लोक आलो होतो कारण आम्ही आलेलो आहे साखरपुड्याच्या तयारीने. जास्त कोण पाहुणे रावळे एवढ्या लांब असल्यामुळे नाही येऊ शकले. मग त्यानंतर सर्वजण आम्ही स्थानापन्न झालेलो आहोत. सर्वांना पाणी वगैरे ऑफर केलं आणि मग लगेचच मुलगी बघण्याचा कार्यक्रम चालू केलेला होता, कारण वेळ फार कमी होता आणि आम्हाला रिटर्नसुद्धा जायचं होतं. मग लगेचच थोडा वेळ आम्ही बसलो, जेवण वगैरे केलं आणि मग नवरी मुलगीला घेऊन आले ते. मग ओळख पहिल्यापासून म्हणजे होती, म्हणजे पाहणं वगैरे झालेलं होतं आधी, त्यामुळे मग जास्त काही फार प्रश्न वगैरे नव्हते. साखरपुडाच करायचा होता डायरेक्ट. तर मग सर्वजण असे बसले होते. मुलगीच्या इकडचे भरपूर पाहुणे होते, म्हणजे बऱ्यापैकी त्यांचे सर्व नातेवाईक जवळपासच होते, त्यामुळे ते बरेच आलेले होते.
म्हणजे आई दोन्हीकडे नाही का?
असू दे, असू दे. मला घालतो, बहीण आहे ना.
तर मग लगेचच साखरपुड्याचे विधी, जे नवरी मुलीचे आईवडील आणि माझे मम्मी पप्पा म्हणजे प्रथमेशचे नवऱ्या मुलाचे आईवडील असे विधी सुरू झालेले आहेत. आणि त्यानंतर लगेच मग साखरपुड्यासाठी मुलगा मुलगीला बोलवून घेतलं. तर साखरपुड्याचा ड्रेस अशा पद्धतीने प्रथमेशने घातलेला होता, जो फारच सिंपल होता, कारण कपडे आणायला वेळच मिळाला नाही. मग आम्ही येताना एक ड्रेस घेऊन आलो होतो नवीन, जे तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये पाहिलंच असेल. तर त्याच्यावरतीच मग ते साखरपुडा करून टाकला. तर सगळ्यात पहिली ओटी कलवरी म्हणजे मीच, तर माझा मान होता. मग पहिली ओटी मीच भरलेली यायची. जे पाहण्याचा कार्यक्रम झाला की नवरी मुलीची ओटी भरली जाते कोणत्याही फळांनी वगैरे, तर ती मी केळ्याच्या फणीने तिची ओटी भरत आहे.
तसंच दे ताट, तसंच दे. हळदी कुंकू लावा आणि ताट दे तसंच.
इथे इथे इकडं बघ.
वाट्या असं ह्याच्यात घे.
इकडं पण बघ जरा. इधर इधर.
आता काय नको करू, आता हे बस.
ताट घे बाकी.
ताट घे आता.
घे ज्ञानू घे.
तू काय निघून आलीस काय?
जा साडी घालून
बस का व्हिडिओ बस.
जा तू आता झालं तुझं. नाही नाही काय विचारायचं आम्हाला.
हमको पसंद है.
जाओ. हमको पसंद है.
बस ना व्हिडिओ.
सांगू का? हां.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभं निर्विघ्नं कुरु मे सर्वकार्येषु सर्वदा. नमो देवे महादेवे शिवाय संतस्य नमः. नमः प्रकटिभद्राय नेन्तापदासाम्. ओम श्री पंचायतन देवताभ्यो नमः. आव्हानं समर्पयामि. आव्हानं समर्पयामि. तुम्ही डाव्या हातात चमचा घ्या, उजव्या हातात घ्या, तीन वेळा करायचं आहे. पंचांग तुम्ही घ्या. फक्त तुम्ही हात मांडीवर हात ठेवायचे.
श्रीकृष्णाय नमः. प्रणवस्य प्रणदेवी गायत्री छंदा प्रणविनियोगाम्. ओम ओम भा ओम स्वाहा. ओम मां जनम सत्यम स्वर्गो देवश्यम धीमे देव ना आप ज्योतिरसमत्तम ब्रह्म गुरुवाह. डोळ्याला लावून घ्या पाणी. हे चाव्या नसतो हे बोला.
तर साखरपुडा विधी संपन्न झाल्यानंतर पुन्हा 5 बायका मिळून नवरीची ओटी भरतात. तर ते सर्व साहित्य नवरदेवाकडूनच असतं. त्याच्यामध्ये मेकअप बॉक्स असू शकतो, 5 फळं असू शकतात किंवा आणखीन तुम्ही काहीही देऊ शकता. तर या पद्धतीने नवरीला आवडतात चॉकलेट्स, म्हणून माझ्या भावाने चॉकलेट्सचं सुद्धा बास्केट आणलेलं होतं भरून. पूर्ण मी डेकोरेशन गडबडीचं, खरं गडबडीमध्ये जेवढं जेवढं अरेंज झालं तेवढं सगळं एकदम प्रॉपर आम्ही घेऊन आलो. तर इथे मी आहे एकदम साडीमध्ये नटून थटून. तर पहिली ओटी मी भरत आहे तिची.
काय?
जरा क्रॉस धरा डबा. हा, जरा गुडघ्यावर बसला काय असं मला बसता येईल गुडघ्यावर? आता हात लावत नाही. समोर बघा इकडे.
तर इथे हाच आहे जो मी मेकअपचा डब्बा आणला होता. म्हणजे डब्यामध्येच बऱ्यापैकी इयरिंग्स, गळ्यातलं बँगल्स, कॉम्पॅक्ट पावडर, काजळ वगैरे अशा थोड्याफार बऱ्याच गोष्टी होत्या. तर आणि बाकीचे फ्रूट्स वगैरे आणि त्याचबरोबर चॉकलेट्सने भरलेली एक टोकरी होती. तर सर्वजण इथे बहिणी आहेत तिच्या, 2-3 बहिणी आहेत. ही जी पर्पल कलरची साडीमध्ये ती माझी मम्मी आहे, आई आहे. आणि या ज्या आहेत त्या नवरी मुलीच्या आत्या आहेत.
हां, तिथं टाका.
या आहेत आमच्या आईसाहेब, सासूबाई, <laughs> नवरी मुलीच्या सासूबाई. तर इथे आमच्याकडे 5 प्रकारची धान्य म्हणजे डाळ, गूळ, गहू, तांदूळ अशा पद्धतीची धान्य वगैरे सुद्धा ओटीत भरली जातात. तर तीसुद्धा सव्वा सव्वा किलोचा मान असतो. तर 1.25 किलोच्यापेक्षा जास्त तुम्ही कितीसुद्धा आणू शकता. बऱ्यापैकी साखरपुड्यासाठी एवढं सगळं साहित्य असतं.
लग्नात असतो तसं पहिल्यापासून आलो असतो.
तर तेच हे साहित्य आहे जे नवरीच्या ओटीमध्ये एक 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 करून घालतात.
लग्नाचं म्हणतोय. तसं अगोदर माहिती असतं, तयार नुसार आलो असतो. तुम्ही तयार होता. आमचं नाही तर आम्ही माणसं नाही असतो.
माहिती नाही
हम्म. नाही पावसाचं.
जरा पदर पाठीमागे. हा समोर बघ दीदी. इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
झाले काय?
नंतर ते आता गुलाब फुलाची ते पण इकडे पुढे सर, इकडे आलं. घालून घे की जरा. त्या बोटात बसते ना, मग पुढे सरकवून घेतो. सोड दीदी तू. नाही तर तू ॲडजस्ट करून घे पुढे सरकून. हां, हे बघ, हात व्यवस्थित.
काय उजेड कुठे पाडलाय?
पडतंय, 10 मिनिटात आलो.
ते हे काढा तिथेच.
काय झालं?
कॅनव्हासनी कुठलं घालायचं, कॅनव्हास कुठलं घालायचं बघा ते. आहे ना, माहिती आहे ना?
एक
तुम्ही असं हे करा की ते महाराज शिवाजी महाराज बसले तसं बसा की गुडघं टेकून.
एक ते जे एकच मिनिट थांबा, एक एक मिनिट, तसं नको.
हा.
हा,
बस बस. घाला घाला की सगळं खाऊ दे.
हे बघ, त्या हाताने चालवतो व्यवस्थित थांबायला लागून.
तर अशा पद्धतीने इथे एंगेजमेंटचा सोहळा याच पद्धतीने उरकलेला आहे. तर यानंतरचा व्लॉग खरंच खूप, खरं हे जे फंक्शन आहे ते खूपच मोठं झालं, कारण एंगेजमेंट म्हणता म्हणता पुढे काय काय गोष्टी झाल्या हे तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये कळणार आहेत.
हे बघ, त्या हाताने चालव, असं खालून तू त्या हाताने जरी करायला असेल खालून हात घे, म्हणजे व्यवस्थित लागून थांब पहिला तिथे. तिरकं थांबू नको तू. हा, समोर बघ, तिरकं थांबू नको, तिरकं.
त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बाकीचे ब्लॉगसुद्धा नक्की चेक करा. पार्ट फर्स्ट पाहिला नसेल तर लगेच पाहून घ्या.